नमस्कार, मी प्रवीण. MarathiBhidu या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला लवकरच सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाचा एक बडा नेता भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तो नेता कोण ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार sanjay ghatge हे ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये sanjay ghatge यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारात आघाडी घेत शाहू महाराजांना कागलमध्ये निर्णायक असे मताधिक्य देऊन शाहू महाराजांच्या विजयात त्यांनी महत्वाची भूमिका पार पडली. त्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा sanjay ghatge यांनी महायुतीचे राष्ट्रवादीचे उमेदवार hasanmushrif यांना साथ देत त्यांच्या विजयामध्ये किंगमेकरची भूमिका बजावली. उद्धव ठाकरे गटामध्ये कार्यरत असणारे sanjay ghatge हे आता भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. त्यांनी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेटही घेतली आहे. चंद्रकांत पाटील मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आले. त्यानंतर sanjay ghatge यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे लवकरच sanjay ghatge हे त्यांचे सुपुत्र ambrishsinhghatage यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. sanjay ghatge हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये किंवा शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती, पण ते आता भाजपमध्ये प्रवेश करणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. चंद्रकांतदादा पाटील यांची त्यांनी भेटही घेतलेली आहे. त्यामुळे आता sanjay ghatge भाजपमध्ये प्रवेश कधी करणार हीच उत्सुकता आहे. sanjay ghatge यांना मानणारा मोठा वर्ग कागल, गडहिंग्लज, आजरा, राधानगरी, भुदरगड तसेच करवीर तालुक्यामध्ये आहे. sanjay ghatge हे कागल विधानसभा मतदारसंघाचे एक वेळ आमदार राहिलेले आहेत. तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद, गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून घाटगे यांनी आपला गट कागल विधानसभा तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अबाधित ठेवला आहे. sanjay ghatge यांचे सुपुत्र ambrishsinhghatage हे सध्या गोकुळचे संचालक तसेच जिल्हा परिषदेचे सभापती सुद्धा राहिलेले आहेत. sanjay ghatge यांच्या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरे यांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. लवकरच sanjay ghatge यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.